शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना 18वा हप्ता मिळून जवळपास 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा होती 19व्या हप्त्याची, तर त्यांची ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता अर्थात 2000 रुपये लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. तर या संदर्भात देशाचे कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी माहिती दिलेली आहे. काल बिहार येथे झालेल्या एका विशेष कार्यक्रमात त्यांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर केलेली आहे. त्यांनी सांगितलेले आहे की दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे बिहार दौऱ्यावर येणार आहेत आणि भागलपूर बिहार येथे एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच कार्यक्रमात शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच 19वा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर याआधी आपण पाहिले होते की 18वा हप्ता हा आपल्या महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला होता. एकूण 9.5 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना 20,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता म्हणून वितरित करण्यात आलेला होता. तर तेव्हापासूनच शेतकरी बांधवांना या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा होती, तर ही प्रतीक्षा अखेर संपणार आहे. 24 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे जवळपास एक महिन्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यात हे 2000 रुपये आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर प्रश्न असा आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19व्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता मिळणार का? तर या संदर्भातील अजून काही अपडेट आलेले नाही, परंतु असे काही अपडेट आले तर त्याची माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर त्यासाठी तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल सुद्धा नक्की दाबा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.